नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम प्रकल्पग्रस्त, सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र धारकांना माझी विनंती आहे की येत्या 22 तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्यव्यापी प्रकल्पग्रस्तांची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला मी स्वतः उपस्थित राहणार असून महाराष्ट्रातल्या तमाम तमाम प्रकल्पग्रस्त बंधू भगिनींना या बैठकीमध्ये आवर्जून उपस्थित राहावं, जेणेकरून आपले जे प्रकल्पग्रस्तांचे जे प्रश्न आहेत, नोकरीचे जे प्रश्न आहेत, या संदर्भात चर्चा करून आपल्याला आपला न्याय कसा मिळवता येईल या संदर्भामध्ये दिशा आपल्याला ठरवायची आहे. याच दृष्टीनंच ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. अमरावतीच्या कार्यक्रमामध्ये जो कार्यक्रम विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेनं आयोजित केला होता, त्या कार्यक्रमाच्या दरम्यान सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की आमची जी मागणी होती, समांतर आरक्षण जे आहे ते 5%वरून 15% करावं, ही गेल्या 10 वर्षापासून आम्ही जो संघर्ष करतो याच्या माध्यमातून ती मागणी होती. आणि त्याच दृष्टीनं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या विनंतीला मान देऊन या संदर्भातलं जे आरक्षण आहे 5% ते 15% करण्याचं आश्वासन दिलं आहे. आणि ते 15% आरक्षण करून प्रकल्पग्रस्तांना सरळ पद्धतीनं जे पहिल्या पद्धतीत जी नोकरीची जी पहिली पद्धत होती प्रकल्पग्रस्तांसाठी, ती पद्धत अवलंबून 15% आरक्षणाच्या अंतर्गत आमच्या तमाम प्रकल्पग्रस्त बंधू भगिनींना नोकरी मिळावी या दृष्टीनं आपल्याला पुढचा लढा उभारायचा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या बैठकीत येऊन सहभागी होऊन आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा आहे. मीही या ठिकाणी येतो आहे, तुम्हीसुद्धा मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं एवढी तुम्हा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.